नमस्कार, तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. बघा किती छान मऊ आणि लुसलुशीत अशी. साबुदाण्याचा एक एक दाणा असा मऊ एकदम झालेला आहे बघा. चामट किंवा चिवट हा प्रकार काहीच नाही आहे. तर त्यासाठी आता बघूया आपण पुढे. हे एक वाटी भरून मी साबुदाणे घेतले आहेत. हे साबुदाणे आपण दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यावरती काही पावडर वगैरे असते ती मग धुतल्यानंतर जाते. हे असे साबुदाणे धुवून घेतल्यानंतर पुन्हा मी त्याच्यात एक वाटी जसं साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीने मी पाणी घेतलं आहे. त्या पाण्यामध्ये रात्रभर किंवा निदान चार ते पाच तास साबुदाणा भिजत घालून ठेवायचा. मग चांगला साबुदाणा फुलून येतो. साबुदाणा चांगला फुलला आहे बघा. मी साधारण हे पाच तास ठेवले होते भिजत. एकदम मऊ झाला आहे साबुदाणा. आतमध्ये असं सफेद किंवा कडक भाग असा काही लागत नाही आहे. गॅसवरती मी भांडं गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी तीन चमचा तूप घालून घेतलं आहे. हे छोटे चमचे म्हणजे आपले पोहेचे चमचे आहेत ते मी तीन चमचे तूप घातलं आहे. एक चमचा जिरे आणि दोन बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, दहा पंधरा कढीपत्त्याची पानं. मिरची आणि कढीपत्ता थोडा नरम झाला की त्यामध्ये हे मी एक मोठ्या आकाराचं उकडलेलं बटाटं घेतलं आहे ते घालून घेतलं. बटाटे त्या फोडणीमध्ये मी परतवून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. हे मीठ घातल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं म्हणजे बटाट्याला चांगलं मीठ लागेल. आता हे परतल्यानंतर त्यामध्ये जो भिजवलेला साबुदाणा आहे तो मी घालून घेतला आहे सर्व. साबुदाणा घालून झाल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं छान असं. मध्यम गॅसवरती ही खिचडी बनवायची. एक ते दोन मिनिटं आधी परतवून घ्यायचं असंच. सर्व बाजूने मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आता हे शेंगदाण्याचं कूट घालून घेते मी. हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. हे शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पुन्हा मी एकत्र करून घेते ही खिचडी. हे सर्व बाजूने एकत्र केल्यानंतर त्यावरती आता झाकण ठेवून गॅस एकदम स्लो करून ठेवायचा. साधारण सात मिनिटं तरी मी गॅसवरती असंच ठेवलं होतं झाकून, एकदम स्लो गॅसवरती. आता हे झाकण काढून मी पुन्हा परतवून घेतली आहे. हे बघा दाणे थोडे आता फुलल्यासारखे दिसत आहेत. पुन्हा झाकण ठेवून मी पाच मिनिट ठेवलं होतं. पाच मिनिटांनंतर आपला हा खिचडीचा कलर बदललेला दिसतोय, म्हणजे हे दाणे पूर्ण आपले शिजले आहेत बघा, पूर्ण एकदम पारदर्शी असे झाले आहे. आता त्यामध्ये मी हे पाववाटी ओलं खोबरं घालून घेतलं आहे. खोबरं घातल्याने आणखीन मऊपणा येतो खिचडीमध्ये. आणि ही चवीनुसार साखर म्हणजे चार चमचे मी साखर घातले. हे पोहे खातो ते चमचे आहेत. आता हे साखर आणि खोबरं मी मिक्स करून घेते. सर्व साबुदाण्याला लागला की एकदम साबुदाणे पण नरम होतात.
खाताना चिवट किंवा चामट असे लागत नाही. खोबरं टाकल्याने खरंच खिचडी एकदम मऊ होते. करून बघा तुम्ही पण एकदा कधीतरी खोबरं टाकून. आणि हे आता मी अर्ध लिंबू घेतलं आहे, हे लिंबू वरून पिळते, म्हणजे आंबट गोड अशी चव येते त्या खिचडीला. तुम्हाला पाहिजे असेल तर लिंबू टाका, नाही टाकलं तरी हरकत नाही, पण ह्या प्रकारे खिचडी करून बघा, खूप छान होते. तर आता ही तयार झाली आहे खिचडी. पूर्ण दाणे आता बघूया आपण कसे झाले ते शिजले. बघा कशी एकदम सुटी सुटी झाली आहे खिचडी. दाणा एकदम पूर्ण मऊ झाला आहे शिजून. खिचडीचा एकत्र असा गोळा पण नाही झाला आणि असे कडक पण साबुदाणे राहिले नाही आहे. तर तयार आहे आपली साबुदाण्याची खिचडी. मऊ लुसलुशीत अशी आपली खिचडी तयार आहे. एक एक दाणा असा सुटसुटीत झालेला आहे. खायला पण छान आणि सुंदर चवीची. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.